नमस्कार, MH मराठीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. नुकताच बारावीचा निकाल लागला आणि या बारावीच्या निकालामध्ये यंदासुद्धा मुलींनीच बाजी मारली. अकोले तालुक्यातसुद्धा यंदा मुलींनीच बाजी मारली असून यावर्षी आर्ट फॅकल्टीमधून अकोले तालुक्यात प्रथम क्रमांक ज्या मुलीनं मिळवला आहे ती कृष्णमाया यादव या आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठे राहता, कुठे कॉलेजला होता?
नमस्कार, माझं नाव कृष्णमाया बाळासाहेब यादव. माझं प्रॉपर गाव हे शेलद आहे, जे अकोले तालुक्यातच आहे आणि मी राहायला माझ्या आईवडिलांसोबत अकोले तालुक्यातच धुमाळवाडी रोड या ठिकाणी राहते. आणि माझं 10वीपर्यंतचं शिक्षण हे कन्या विद्या मंदिर अकोले येथे झालं आणि मग 11वी 12वीचं शिक्षण अगस्ती महाविद्यालय अकोले येथे झाले.
रिझल्ट लागला, तुला कळलं असेल, तू कॉलेजमध्येच नाही तर तालुक्यात प्रथम आली, काय वाटलं तेव्हा?
हो, खूप छान वाटलं. वर्षभराची मेहनत कुठेतरी फळाला आली असं वाटलं आणि आपण बाजी मारली, काहीतरी वेगळं केलंय असं ती जाणीव झाली आणि एकदम आनंद गगनात मावेनासा झाला.
हां.
खूप छान वाटलं. घरच्यांचा पण खूप आनंद वाटत होता, म्हणजे घरच्यांना पण खूप आनंद झाला, त्यांना पण अभिमानास्पद वाटत होतं.
हां.
खूप छान वाटलं.
कुणी बघितला तुझा रिझल्ट पहिला? तूच बघितला की कुणी घरच्यांनी बघितला?
नाही,
आणि तुला कुणी फोन केला पहिला तुला रिझल्ट सांगायला आणि तुला काय वाटलं तेव्हा?
रिझल्ट मीच माझा पाहिला, कारण घरी मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच होतो.
हां.
रिझल्ट बघत होते. बोर्डाचा काउंटडाऊन चालू होता. 10 मिनिट जेव्हा राहिलेले होते तेव्हापासून काउंटडाऊन सुरू केलेला होता मोबाईलवर.
हं.
<laughs> म्हणजे 10 मिनिट, अरे जसं जसं टाईम जाईल तसं तसं धडधड वाढत होती आणि रिझल्ट लागला त्यावेळेस मग व्ह्यू रिझल्ट या ऑप्शनवर क्लिक केलं आणि मी मार्क वगैरे काही पाहिलं नाही की रिझल्ट माझाच आहे, वरती नाव वगैरे काहीच पाहिलं नाही.
धक धक. हां. हं.
डायरेक्ट खाली गेली, पर्सेंटेजच्या ऑप्शनसमोर बघितलं, डायरेक्ट 93% दिसले.
हां. हां.
अरे बापरे, मला म्हणजे अपेक्षाच नव्हती की मला 93% पडणार आहेत म्हणून, आणि पडलेत मला एवढे पर्सेंटेज. त्यावेळी खूप छान वाटलं. आणि पहिला फोन दादाचा आला, जो पुण्याला राहतो, त्याचा पहिला फोन आला आणि त्यांनी अभिनंदन केलं. म्हणजे माई तुला, म्हणजे घरी माई म्हणतात ना, माई तुला 93% पडले, तुला कसं वाटतंय?
हं.
म्हटलं खूप छान वाटतंय, आला एवढे पर्सेंटेज पडले, कारण एवढे अपेक्षितच नव्हते मला खरं तर.
हं.
हे एवढे पर्सेंटेज पडले. मग घरच्यांना सांगितलं तर सगळ्यांना आनंद झाला.
हं.
म्हणजे वडील राजूरला होते, म्हणजे राजूरमध्ये सध्या कावळीची साथ चालू आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तिथे ड्युटीवर होते माझे वडील आणि आई शेतामध्ये होती, आई शेतात कामाला होती. आणि आधी वडिलांना फोन केला, त्यांना सांगितलं 93% पडलेत. मग ते म्हटले वा अभिनंदन तुझं, म्हटले छान मार्क पडलेत तुला, खूप खूप अभिनंदन तुझं.
त्यांनी अभिनंदन केलं. त्यांना पण खूप आनंद झाला. आणि मग आईला फोन केला, आई शेतात होती. मग आईला पहिला प्रश्न विचारला, किती पडले असतील तुला काय वाटतं? मग ती बोलली की 90 पडले असतील. मग मी म्हटले की 93 पडले. मग तिचा आनंद तो आणखी वाढला, म्हणजे 90वर जेवढा होता का तिचा आनंद त्याच्यापेक्षाही वाढला तो.
हो.
म्हणजे जे 3% वाढवून सांगितले तिला, तर 3% तिचा आनंद पण वाढला होता.
हो. हां.
त्याचा आवाजातच दिसत होता, कारण फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता, तो आवाजातच तिचा आनंद कळाला होता.
हं.
छान वाटलं तिचा आवाज ऐकून, तिच्या आवाजातला तो आनंद ऐकून छान वाटलं होतं.
मग रिझल्ट लागल्यानंतर मित्रमैत्रिणींचा फोन आला का? त्यांना भेटली का तू? काय म्हणले ते?
मित्र मित्रमैत्रिणींची भेट पण झाली, म्हणजे मैत्रिणी आम्ही चौघीजणी असतो सोबत, आमची भेट पण झाली.
हां.
आणि रिझल्ट लागल्यावर कोणाला किती पडलेत, कोणाला किती पडलेत अशी ती चर्चा सुरू झाली. मग कृष्णमायाला 93 पडलेत.
हां.
मग माझीच बेंचमेट आहे ज्ञानेश्वरी, तिला 83 पडले, ती कॉलेजमधून दुसरी आली.
हां. हां.
आणि आणखी एक मैत्रीण आहे, तिला 79 पडले. आम्ही तिघी सोबत असायचो. आणखी 2-3 जणी आहेत, त्यांना पण चांगले पर्सेंटेज पडले. ती चर्चा झाली.
हं.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी भेट पण झाली आमची. आणि सगळ्यांना कॉन्फिडन्स होता की कोणाला किती पडतील असे. कृष्णमाया पहिली येणार आहे असं हा कॉन्फिडन्स सगळ्यांनाच होता.
माहीतच होतं. हां.
म्हणजे जवळजवळ पूर्ण कॉलेजलाच माहीत होतं की कृष्णमायाच पहिली येणार आहे म्हणून.
हां, हां.
म्हणजे शिक्षकांपासून ते प्राचार्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपासून ते शिपाई मामांपर्यंत सगळ्यांनाच माहीत होतं की कृष्णमायाच पहिली येणार आहे.
हां.
त्यामुळे तो काही विषयच नव्हता की सांगायचं की मी पहिली आली आहे म्हणून मला एवढे पर्सेंटेज पडले, कारण सगळ्यांना माहीतच होतं की हिला 92 ते 95 या दरम्यानच पर्सेंटेज पडणार, हाच कॉन्फिडन्स सगळ्यांना होता. आणि
म्हणजे मागच्या वर्षी पण तुझी बहीण ती प्रथम आली होती.
हो, कृष्णप्रिया म्हणजे माझी मोठी बहीण, ती तालुक्यातून पहिली आली होती मागच्या वेळी आणि ह्यावर्षी मी आले.
हां.
म्हणजे आम्ही दोघी म्हणजे ती जेव्हा 12वीला होती तेव्हा ती पहिली आली आणि जेव्हा माझा 12वीचा रिझल्ट लागला तेव्हा मी पहिली आले.
तुमचं काय गुपित आहे का दोघींचं? <chuckles> तुम्ही प्रथम येता तालुक्यात.
<laughs> नाही, <laughs> असं काही गुपित नाहीये, पण दोघी सोबत चालतो, एकाच स्ट्रॅटर्जीने चालतो.
<chuckles>
तेवढीच एक स्ट्रॅटजी, फक्त अभ्यास करायचा आपल्याला, एवढी एक स्ट्रॅटजी आम्ही दोघी पण वापरतो. दोघींचं एकमेकींना मार्गदर्शन असतं आणि तिचं माझ्यावर जास्त दबाव असतो मार्गदर्शनाचा, आणि तिच्या मार्गदर्शनामुळे मला जास्त पर्सेंटेज पडले, पहिली आले, हे सगळं झालं.
हो.
आणि असं काही गुपित वगैरे नाही आहे आमचं, पण छान वाटतं आम्ही दोघी बहिणी पण पुढे जातोय सोबत आणि तिच्याच मार्गावर मी चालतीये असं.
<laughs> आणि बहिणीसोबतच अजून कुणाकुणाची प्रेरणा होती तुला?
प्रेरणा तशी आमच्या घरात पहिल्यापासूनच होती, कारण आजोबांना पण अभ्यासाची आवड होती, वडिलांना पण अभ्यासाची आवड होती, वडिलांसोबत आईची पण अभ्यासाची आवड होती.
हां.
त्यानंतर माझी बहीण पण बऱ्यापैकी अभ्यास क्षेत्रात जास्त पुढे असायची आणि तेच माझ्याकडे पण आले, म्हणजे वारसा तो चालत आलेला आहे पुढे.
हं.
शाळेतल्या कॉलेजमधल्या असल्या काही गोष्टी आहेत का त्या तुला आता आठवतात?
<chuckles> अशा खूप गोष्टी आहेत.
हं.
कारण की जेव्हा मी 11वीला गेले ना, तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये ना नाव खूप फेमस होतं ते माझ्या बहिणीचं.
हां.
<chuckles> म्हणजे कृष्णप्रियाच्या नावानेच सगळे ओळखायचे मला.
हं.
हे कृष्णप्रियाची छोटी बहीण आहे.
हं.
म्हणजे तिने ओळख निर्माण केलेली होती तिची स्वतंत्र. मला अशी स्वतंत्र ओळख निर्माण करायला भेटलीच नाही, कारण तिच्या ओळखीवरच माझी ओळख निर्माण झाली.
हं. हां.
त्यामुळे सगळे सुरुवातीचा जो 6-7 महिन्यांचा काळ होता ना, जेव्हा कॉलेजला 11वीला गेले नवीन-नवीन, तेव्हा तेव्हा प्रत्येकजण हाच प्रश्न येऊन विचारायचा की तू कृष्णप्रियाची बहीण आहे का?
बहीण.
तू तिच्यासारखी दिसतीये बऱ्यापैकी आणि तुझं नाव पण खूप ऐकलंय तिच्यामुळे.
हां.
कारण मी सांगायची ना माझं नाव कृष्णमाया यादव आहे, तर ते सगळे विचारायचे प्रत्येकजण.
हां.
मी ज्याला ज्याला नाव सांगायचे ते प्रत्येकजण मला विचारायचं, तू कृष्णप्रियाची बहीण आहेस का?
हां.
तो एक किस्सा म्हणजे तो 6-7 महिन्यांचा तो काळ तसाच चालू होता, सगळ्यांना सांगायचं की मी कृष्णप्रियाची बहीण आहे म्हणून, मी लहान बहीण आहे. आणि किस्सा असा की तो आणि जेव्हा नवीन नवीन कॉलेजला गेले तेव्हा पण शिक्षकांची पण तेच चालू होतं की तुला किती पडले? म्हणायची मला 83 पडले 10वीला. म्हणजे 10वीला 83%, कारण सगळ्यांचा समज असतो ना की जास्त पर्सेंटेज पडले की सायन्सला, थोडेसे ॲव्हरेज पडले की कॉमर्सला, आणि सगळ्यात कमी म्हणजे काठावर पास झालं की आर्ट्सला जायचं.
हं. आर्टला.
मग 83% पडलेत तरी तू आर्ट्सला आली आहेस. मग त्या 83%वर मग ओळख झाली की कृष्णमाया एवढे पर्सेंटेज पडले तरी ती आर्ट्सला आली आहे. काय
मला पण तेच म्हणायचं आहे का तुझ्या बहिणीने पण आर्टलाच ॲडमिशन घेतलेलं आणि तू पण इतके टक्के असून आर्टला का बरं आली?
एक आवड असते ना, म्हणजे हे विषय जे आहेत ह्युमॅनिटीजचे विषय जे आपण म्हणतो, राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल, हे जे विषय आहेत, मानसशास्त्र, त्याच्यानंतर लँग्वेजचे विषय, हे आर्ट्समध्ये आपण प्रॉपर अभ्यास करतो त्यांचा.
हां. हं. हं. हं.
आणि त्यामध्येच सगळ्यांना आमच्या घरात त्याच विषयांमध्ये सगळ्यात जास्त आवड आहे. त्याच्यामुळे आम्ही ते करिअरचं जे फ्युचरमध्ये आम्हाला जे काही करायचं ते याच विषयांमधून करायचं आहे हा निश्चय केला आणि आर्ट्सला ॲडमिशन घेतलं.
बरं, कोणत्या विषयामध्ये तुला सर्वात जास्त मार्क्स आहेत?
सर्वात जास्त मार्क्स राज्यशास्त्र विषयामध्ये आहेत. राज्यशास्त्राला 98 मार्क पडलेत.
आणि कोणता विषय तुला जास्त आवडत होता?
मला सर्वात जास्त आवडणारा विषय म्हणजे तसे सगळेच आवडत होते, पण सर्वात जास्त आवडणारा म्हणजे मानसशास्त्र आणि अर्थशास्त्र.
हां.
आणि त्याचबरोबरीने राज्यशास्त्र पण खूप आवडायचा, कारण तो एक आपण म्हणतो ना थोडासा लॉजिकल टेक्निकल विषय असतो.
हां.
म्हणजे त्यामध्ये नैतिकता, त्यानंतर संविधान या गोष्टी शिकायला मिळतात, म्हणून राज्यशास्त्र पण. आणि एक फायनान्शियल सगळं शिकायचं म्हणून अर्थशास्त्र, आणि मानवी मनाचा वर्तनाचा अभ्यास करायचा म्हणून मानसशास्त्र विषय आवडतो.
कोणता असा विषय होता की तो पुस्तक समोर घेतला की कंटाळा यायचा?
<laughs> तो सगळ्यांनाच कॉमन असतो बहुतेक. माझा पण तसं इंग्रजी.
इंग्रजी.
हो.
इंग्रजी नाव असं समोर आलं की अरे काय हा विषय कुणी आणला असेल बरं, असा प्रश्न पडायचा.
भीती वाटायची.
पण इंग्रजीच्या तासाला मात्र मज्जा यायची, कारण आमचे सर पण तेवढेच असं मजाक अशा गप्पा गोष्टींमधून चालायचे. त्यामुळे इंग्रजीच्या तासाला कंटाळा येत नव्हता, पण इंग्रजीचं पुस्तक उघडलं की मग कंटाळा यायचा. कारण की काय काय लँग्वेज ही, कुठून ते इंग्रज भारतात आले आणि कशी इंग्रजी भारतात आली असं वाटायचं.
हां.
इंग्रजी थोडा अवघडच जायचा आणि कमी मार्क्स पण इंग्रजीलाच पडलेत सगळ्यात.
हं. मग असं कोणत्या विषयाला मजा यायची? कोणता विषय असा होता का तो अभ्यासच करू वाटायचा?
तो अर्थशास्त्र.
अर्थशास्त्र.
अर्थशास्त्राला असं वाटायचं की सारखं अर्थशास्त्राचंच पुस्तक वाचावं, कारण की अर्थशास्त्राचं पूर्ण पुस्तक म्हणजे तोंड पाठ होतं वर्षभर.
हं. हो.
अर्थशास्त्र वाचायला लागलं की ते पूर्ण कन्सेप्ट आहे ना, ती पूर्ण समजून घ्यायची आणि ती एकदम पाठ व्हायची त्याच क्षणाला. आणि अर्थशास्त्रामध्ये पुन्हा पहिल्यापासूनच इंटरेस्ट खूप होता.
मला सांग ना, तुझा रुटीन कसा होता अभ्यासाचा? दिवसभरात किती वेळा अभ्यास करायची?
12वीच्या सुरुवातीला पहिले 4 तास अभ्यास करत होते. म्हणजे सकाळी 2 तास कॉलेजच्या आधी, म्हणजे 11 ते 4:30 कॉलेज असायचं. त्याआधी 2 तास अभ्यास करायचा आणि संध्याकाळी कॉलेजमधून आल्यानंतर कामाच्या याच्यातून मग 2 तास अभ्यास करायचं. आणि नंतर मग तो टाईम वाढत गेला, मग 6 तास, 7 तास असे केले. बोर्डाच्या पेपरपर्यंत मग तो टायमिंग 6-7 तासापर्यंत आलेला होता.
असं कधी झालंय का की तू मोबाईल बघत बसली आहे आणि मम्मी ओरडली आहे तुझ्यावरती?
ते प्रत्येकाच्याच आयुष्यात असतं.
हं.
कारण की मोबाईल सध्या जोरदार मोबाईलचं चालू आहे. म्हणजे मोबाईलची जनरेशन सध्या चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाकडं ऑब्व्हियसली मोबाईल असतो आणि मोबाईल प्रत्येकजण मोबाईल ॲडिक्टेड असतो. मी पण रील्स स्क्रोल कर, Facebookवर व्हिडिओज बघ, ते YouTubeवर शॉर्ट्स बघ, ते चालूच असायचं माझं. पण एखाद दिवस कंटाळा आला का मग जास्त वेळ व्हायचा माझा.
हं.
मग आई ओरडायची. मग आई ओरडली की मग असं वाटायचं नाही आज ठेवून देऊया, उद्या बघूया. तो उद्या उद्या म्हणता म्हणता 2-3 दिवस जायचे. मग एक दिवस हुक्की यायची परत. <chuckles> मग मोबाईल बघायचा जास्त वेळ. आज बघूयात, आज थोडासा कंटाळा आलेला अभ्यासाचा. मग आईला वाटलं की ही जरा जास्तच टाइमपास करतीये मोबाईलवर, जास्तच मोबाईलवर दिसतीये आज. मग आईचे बोलणे सुरू व्हायचे. मग आईचे बोलणे सुरू झाले की ते 1-1.5 तास थांबायचेच नाहीत. मग 1-1.5 तास तेवढे बोलणे खाल्ले की मग अभ्यासाला बसायचं.
मग सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढले असतील आता?
<laughs> नाही, फॉलोअर्सचं
नाही.
काही एवढा इंटरेस्ट नाही सोशल मीडियावर, पण असं सोशल ॲक्टिव्ह राहायला आवडतं.
हां.
फॉलोअर्स आहेत.
पण आवडतं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहायला, म्हणजे आपलं डेली जे काही असेल आपले इंटरेस्ट वगैरे ते शेअर करायला आवडतं.
आता कोणती नवी स्वप्न कोणती आहेत मनात?
आता नवीन स्वप्न पुढे कॉलेजला ॲडमिशन, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि माझी भाषण कौशल्य जे असेल किंवा पुस्तकांचा साठा, शब्दसाठा वाढवायचं, हे सगळं डोक्यात आहे. आणि कुठेतरी आता म्हणजे आता 12वीला पहिलं आलं आपण, अजून कुठेतरी आणखी मोठं नाव करायचं आहे असं स्वप्न घेऊन पुढे जायचं आहे.
असं अभ्यास करता करता कधी झोप यायची का?
<chuckles> खूप झोप यायची.
हां.
<chuckles> झोप यायची, मग गाणी ऐकायची, मग कधी-कधी आईसोबत गप्पा मारायची, गाणी ऐकायची, नाही तर मग काहीतरी वेगळं करायचं, मग रील्स स्क्रोल करायच्या किंवा मग YouTubeला पिक्चर वगैरे बघत बसायचं.
हां.
टीव्हीला एखादी सीरियल आई बघत असली की तिच्यासोबत जाऊन बसायचं सीरियल बघायला.
हां.
कारण हे सगळं आवडायचं, मूव्ही बघायला, सिरियल्स बघायला, रील्स बघायला, सगळं आवडतच होतं. त्यामुळे कंटाळा आला, झोप आली की मग गाणे ऐकायचे आणि गाणे ऐकल्यानंतर झोप उडायची. म्हणजे गाणे ऐकले की छान वाटायचं, कारण आपण म्हणतो ना, एक थेरपी असते आपल्या आयुष्यात, तेवढं ते केलं ना की आपला सगळा जो काही थकवा असेल, झोप असेल ती नाहीशी होते. ते गाणे ऐकल्यामुळं व्हायचं.
पेपरचा पहिला आठवडा कसा होता? काय धगधग मनात?
<chuckles> खूप होती, कारण बोर्डाचे पेपर, कारण वर्षभर अभ्यास केलेला होता.
हां. हां.
कारण वर्षभर जी तयारी केलेली होती त्यानुसारच पेपर जाणार आहेत असे हजार शंका होत्या मनात. पेपर कसे जातील, आपण ह्या विषयाचा असा अभ्यास केला मग ते तर त्याचप्रमाणे प्रश्न येतील का, किंवा ऑब्जेक्टिव्हचं जास्त टेन्शन असायचं, कारण ऑब्जेक्टिव्ह कसे पण विचारले जायचे बोर्डाला, मग ते ऑब्जेक्टिव्ह कसे विचारले जातील, मग आपल्याला प्रत्येक विषयाच्या ऑब्जेक्टिव्हमध्ये मार्क नाही गेला पाहिजे, असं ते नियोजन होतं.
हं. हं.
पण त्यानुसार पेपर जातील की नाही हा शेवटपर्यंत, जोपर्यंत पेपर संपलेले नाही आहे तोपर्यंत वाटायचं. त्यामुळे भीती खूप वाटलेली आधी, पण मग असं वाटायचं आपण अभ्यास केला आहे, आपण अभ्यास केला आहे एवढे स्वतःला सांगायची. मग म्हणायचं नाही, आपल्याला सामोरे जायचंच आहे पेपरला, कसेही गेले तरी आपण अभ्यास केलेला आहे, त्यानुसार आपण तयारी केलेली आहे, जातील असं स्वतःला दिलासा देऊन मग पुढे जायची, अभ्यास करायचा, मग अभ्यास चालू व्हायचा.
असं कधी झालंय की पेपरला गेली आहे आणि मोठा उत्तर लिहिलेलं आहे आणि घरी येऊन चेक केलंय आणि असं कळलंय की जे उत्तर लिहिलंय ते चुकलंय आपलं?
<chuckles> झालंय असं, म्हणजे अर्थशास्त्राच्याच पेपरला झालं होतं की 6वा प्रश्न जो असतो ना तो 5 मार्काचा असतो, त्यामध्ये 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात आणि त्यामध्ये एक आलेख काढायचा होता, आकडेवारी दिलेली होती, आलेख काढला आणि तो आलेख मी पेपर चेक करताना मला वाटलं की मी एकदम बरोबर काढलेला आहे.
हां.
मी कॉन्फिडन्समध्ये होते की मी आज पूर्ण पेपर एकदम क्लिअरली सोडवलेला आहे. घरी येऊन बघितलं, पेपर चेक केला पुन्हा, आणि पुस्तकात ती आकृती पाहिली, म्हणजे आलेखाची ती आकृती पाहिली, मी वेगळीच काढली होती पेपरमध्ये, हे चुकलं आहे माझं. मला टेन्शन आलं, तेवढे 2-3 तास माझे पूर्ण टेन्शनमध्ये गेले. आणि ते इतकं टेन्शन आलं की 5 मार्काचा प्रश्न होता. 5 मार्क म्हणजे थोडे नव्हते ना, पूर्ण 1% खाली येणार होता. तेवढं टेन्शन आलं, 2-3 तास टेन्शन आलं. आणि मग माझ्या अर्थशास्त्राच्या मॅडम होत्या, नवले मॅडम, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, मॅडम असं असं झालं आहे, मला वाटतं ही माझी आकृती चुकली आहे पूर्णपणे, मला माहिती आहे हे चुकलं आहे, आता काय होईल, मला टेन्शन आलं आहे. मॅडमने सांगितलं तू, मग मॅडमनी पहिल्यापासून क्वेश्चन पेपर विचारले, पहिल्या प्रश्नापासून सगळं विचारून घेतलं. आणि मग जेव्हा कळालं का त्या प्रश्नामध्ये 3 प्रश्नांपैकी 2 प्रश्न सोडवायचे होते आणि मी तिन्ही प्रश्न सोडवलेत. मग तेव्हा कुठेतरी छान वाटलं, आपण सोडवलाय पूर्ण, इथे आपले मार्क जाणार नाही, एक चुकलंय ठीक आहे जाऊ दे, आपण ऑरचे जे क्वेश्चन होते ते पूर्ण सोडवले, तेव्हा छान वाटलं. पण ते 2-3 तास पूर्ण टेन्शनमध्ये गेले आणि त्या टेन्शनमध्ये मी विसरले की आपल्याला पुढं पण पेपर आहेत अजून, म्हणजे 2 पेपर बाकी होते त्यानंतर अर्थशास्त्राच्या पेपरनंतर. म्हणजे पूर्ण त्या टेन्शनमध्ये मी विसरले होते की आपल्याला पुढच्या पेपरचा पण अभ्यास करायचा, रिव्हिजन करायची. पण मॅडमसोबत बोलणं झाल्यानंतर मग थोडंसं टेन्शन हलकं झालं आणि मग पुढच्या पेपरचा अभ्यास सुरू केला.
बघ, काही जण म्हणतात की नशीब लागतं किंवा लक असती. काय वाटतं, लक असती की मेहनत?
नाही, मेहनतच पुढे असते कायम.
करे?
कारण चंद्रशेखर गोखले आहेत, कवी आहेत, त्यांची एक म्हणजे चारोळी आहे.
हो.
ते चारोळी अशी की अशी एक रात्र असावी जिला पहाट जोडलेली नाही. अशक्यातली गोष्ट आहे पण मी आशा सोडलेली नाही. म्हणजे आपण कितीही म्हटलं की ती गोष्ट होणारच नाही, तरी पण मी आशा सोडलेली नाही आहे. मला तरीही मी त्यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे इतकी तुमचा आशावाद इतका असावा की तुमचं नशीब मागे पडलं पाहिजे आणि तुमच्या प्रयत्नांचा विजय झाला पाहिजे. अशी ती चारोळी, आणि त्या चारोळीने मला वर्षभर प्रोत्साहित केलेलं आहे अभ्यास करण्यासाठी.
अरे वा, मस्त. तुला चारोळी वगैरे पण आवडतं?
हो.
म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त काय काय आवडतं माझं?
कविता आवडतात, अवांतर वाचन करायला आवडतं, म्हणजे पुस्तकं वाचायला आवडतात. अजून मला म्हणजे पेंटिंग करायला आवडतं.
हो.
त्याच्यानंतर मला माझं घर पण असं टापटीप ठेवायला किंवा असं म्हणजे सजवायला वगैरे, म्हणजे आपण ओरिगामी म्हणतो, ओरिगामी आर्ट असतं, ते करायला आवडतं.
स्वच्छ सजवायला. हम्म,
म्हणजे या गोष्टी पण अवांतर आवडतात. आणि मला स्पीच वगैरे त्या पण गोष्टी आवडतात, लेख लिहायला आवडतात.
हम्म, हम्म.
या बाकीच्या पण गोष्टी असं आवडतात.
कॉलेजमध्ये स्पीच वगैरे केले?
हो, खूप स्पीच केले, सूत्रसंचालन केले कॉलेजमध्ये. म्हणजे 2 वर्षांच्या प्रवासात जवळजवळ 10-15 वेळा सूत्रसंचालन केलं कार्यक्रमांमध्ये. म्हणजे सावित्रीबाई फुले जयंती असेल किंवा NSS असेल, NSSचे कार्यक्रम असेल तेव्हा सूत्रसंचालन केले. त्यानंतर डिबेट कॉम्पिटिशन म्हणजे वादविवाद स्पर्धा असेल, वादविवाद स्पर्धांमध्ये भाग घेतला. भाषण स्पर्धा किंवा एखाद्या विशिष्ट विषयावर बोलायला सांगितलं शिक्षकांनी, त्यावर बोलले. असं खूप वेळा प्लॅटफॉर्म भेटले म्हणजे या 2 वर्षांच्या कालखंडात. आणि त्या त्यावेळी म्हणजे जेव्हा जेव्हा संधी मिळेल बोलायची त्यावेळी आपले जे मत असतील ते ते त्यावेळी ते व्यक्त करायला आवडलं.
मग मग आता काय पुढं काय ठरवलंय?
आता काही नाही, एक चांगलं कॉलेज निवडायचं आणि पुढचं आयुष्य कसं छान क्रिएट करता येईल, जितके जास्त अनुभव घेता येतील तितके अनुभव घ्यायचे.
हां.
खूप काही शिकायचं आहे, पुस्तकं, मित्रमैत्रिणी, शिक्षक आणि आईवडील असे सर्वांनाच पुढे घेऊन कुठेतरी आणखी मोठं नाव करायचं आहे. घरच्यांना अभिमान वाटेल अशी काहीतरी कामगिरी करून दाखवायची अजून पण, आणि त्याप्रमाणे पुढची वाटचाल करायची आहे.
आता जे 12वीची परीक्षा देणार आहेत मुलं यानंतर, त्यांना तू काय सांगशील, काय मार्गदर्शन करशील?
मार्गदर्शन असं स्पेसिफिक काही नाही, फक्त एवढंच की तुम्ही प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा. म्हणजे काही काही मुलं ठरवतात आणि पहिले 1-2 दिवस करणार किंवा जास्तीत जास्त 4-5 दिवस करणार, त्यानंतर मग थकून जाणार. तर तुमच्यामध्ये शेवटपर्यंत सातत्य असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जी गोष्ट आधी करताय तीच गोष्ट तुमची शेवटपर्यंत राहिली काय पाहिजे किंवा त्यामध्ये आणखी वाढ झाली पाहिजे. ते सातत्य राहिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला आज वाटतंय की मी आज थोडं थकलोय, माझ्याच्याने आज होणार नाहीये, तर तुम्ही तेवढ्यापुरतं थांबा, पण पुन्हा नव्याने सुरुवात करा. कारण की सुरेश भट म्हणतात ना, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. त्या चारोळीनुसार चालायचं आणि सातत्य ठेवून पुढे जायचं. प्रयत्नांमध्ये कुठे खंड पडून द्यायचा नाही. तुम्ही जे ठरवताय, तुम्ही जे करताय ते शेवटपर्यंत करत न्या. जोपर्यंत आपलं काम पूर्ण होत नाहीये, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही का एवढं पुरेसं, एवढं खूप आहे, म्हणजे आपल्याला जोपर्यंत त्याचा मोबदला भेटत नाही, आपल्याला हवा तसा आपल्याला यश भेटत नाही, तोपर्यंत प्रयत्न करत राहा, एवढंच सांगायचं आहे. आणि जसं की माझे वडील म्हणतात की शिक्षणाने माणूस प्रगल्भ होतो. म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं उच्च शिक्षित व्हा, शिका, संघटित व्हा. त्याप्रमाणे तुम्ही शिक्षण घ्या, तुमची नक्कीच विचार प्रक्रिया, हो, वाघिणीचं दूध आहे आणि ते जो माणूस पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
शिक्षण दूध आहे.
ते मला एकदम प्रॉपरपणे ते वाक्य एकदम बरोबर वाटतं. आणि तुम्ही शिक्षण घ्या, तुमची विचार प्रक्रिया एकदम प्रगल्भ होईल. तुम्हाला आयुष्यात कुठेही खडतर वाट सापडली त्यावरून चालत राहा, कारण की मला वाटतं की संघर्षाला पर्याय शोधायचा नसतो. कारण संघर्ष हा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात कुठून ना कुठून चालून येतोच, कधी ना कधी ती स्टेज येतेच, त्याला पर्याय शोधू नका. आणि जरी तुम्हाला वाटलं की आपण एवढा संघर्ष केला पण त्याचा आपल्याला जो मोबदला भेटला आहे तो आपल्या मनासारखा नाही, तरी पण तो मोबदला आपल्याला आयुष्यभर सुखाने समाधानाने जगण्याची हमी देत असतो. म्हणून संघर्षाला पर्याय शोधू नका.
नक्कीच खूप छान माहिती दिली. तुझं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुला MH मराठीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.